असं वाटतं की ब्लॉगिंग करायची म्हणजे कुठंतरी तुम्हाला काहीतरी लोकेशन दाखवावं. एका ठिकाणी बसून एकट्यानंच बडबड करणं तुम्हालाही बोर होऊ शकतं. नमस्कार सर्वांना. काल व्हिडिओ नव्हता आणि आता व्हिडिओ रेग्युलर होत नाही आहे, कारण काय फॅमिली नसल्यामुळं मलाही तेवढा इंटरेस्ट येत नाही, पण तरी पण मी एक दिवस आड का होईना व्हिडिओ बनवतोय. आणि आज उद्या जायचं आहे गणपती बघायला. आज तर काही जाणं झालं नाही, कारण दुसरं काम होतं माझ्या मागे इथं. आणि आज मला एक खूप एक गोष्ट शेअर करायची होती तुम्हाला, की त्या गोष्टीचा मला वैयक्तिक खूप आनंद झाला. कारण खरं सांगायचं म्हणजे काय माहिती आहे का, की यूट्यूबमुळं एक आपुलकीची लोकं तर खूप भेटली, कारण कमेंटमधून खूप आपुलकीनं सगळे कमेंट करतात आणि ते करणं खूप गरजेचं आहे. आणि त्यांना काय होतं, प्रोत्साहन मिळतं मलाही. कुठल्याही यूट्यूबर असो, कमेंट भरपूर आल्या तर ते एक एक्सपोजर असतं प्रत्येकाला आपलं कंटेंट जास्तीत जास्त वाढवण्यासाठी. तर मला एक अनुभव आला की एक ताई आहे आमच्या सोसायटीत राहणाऱ्या, तर त्या मला म्हणजे एका ठिकाणी आम्ही ते भाजीपाला वगैरे घेत होतो मी, तर तिथं त्या ताई भेटल्या आणि त्या ताई म्हटल्या की तुम्ही व्हिडिओ बनवताना, तर मला खूप आनंद झाला. कारण मी अपेक्षितही नव्हतं माझ्यासाठी हे की आमच्या सोसायटीतलं कोणीतरी व्हिडिओ बघत असेल आणि ते मला रोज बघत असतील. पण त्या ताई म्हटल्या की आम्ही बघतो तुमचे व्हिडिओ, आणि मला खूप आनंद झाला त्याचा. खरंच एक खूप आनंद देणारी गोष्ट आहे. कारण यापूर्वी खरं सांगायचं तर मी नाही का जवळपास 8 ते 10 वर्ष पत्रकारिता केली. पत्रकारिता ऑनलाईनमध्येच केलं, खूप काम केलं, खूप नावाने बातम्या आल्या, खूप भरपूर बातम्या केल्या, व्हिडिओही केले. पण त्यातून जी ओळख असती ती लिमिटेड, म्हणजे जेवढे पत्रकार असतात तेवढेच आपल्याला पत्रकार म्हणून ओळखत असतात. पण यूट्यूब व्हिडिओ सुरू केल्यापासून एक म्हणजे आपल्याला कोणीतरी ओळखतंय, ही जर कुठं बाहेर गेलो आणि आपल्याला कोणीतरी ओळखतंय, तर ही भावना खरंच खूप आनंद देणारी असती. कारण आपले व्हिडिओ बघून ते आपल्याला ओळखतायत, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि हा जो असतो हा फेस व्हॅल्यू असती. तर बरेच आपल्या याच्यामध्ये कमेंटमध्ये पण असतात की बऱ्याच जणांचे यूट्यूब चॅनल पण आहेत आणि त्यांनाही शुभेच्छा की त्यांनी जर रेग्युलर केलं. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, चेहरा आपला दिसला पाहिजे व्हिडिओमध्ये, हे खूप गरजेचं असतं. कारण त्यातून काय होतं की तुमची एक स्वतःची ओळख निर्माण होते आणि ओळख निर्माण व्हायला लागली ना की तुमचा आत्मविश्वास आपोआपच वाढायला लागतो. म्हणजे आत्मविश्वास फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी नाही, इतर सगळ्या गोष्टीत एक विश्वास निर्माण होतो की यार आपण काहीतरी करतोय, चांगलं करतोय. वाईट जरी की आता समजा एखाद्या वेळेस माझ्याकडून एखाद्या निगेटिव्ह व्हिडिओ आला, तुम्हाला जर नाही आवडला, तुम्ही जर व्यक्त जरी झाले आणि त्यावर वाईट म्हणजे तुम्ही जर चूक दाखवून दिली, मला दोन शब्द ऐकवणारे पण कमेंट केल्या, तरी ती सुद्धा करणं खूप गरजेचं असतं. ती तरी कोणी करतं का? नाही तर भरपूर यूट्यूब चॅनल आहे ज्याला कमेंट नसतात, आणि कमेंट नसेल तर मग व्ह्यू जरी आले आणि कमेंट नाही आहे, कम्युनिकेशन नाही आहे व्ह्यूवर आणि तुमच्यात, ते खूप महत्त्वाचं असतं. आणि हे लक्ष द्यायला पाहिजे. आता कमेंटला मी बऱ्यापैकी रिप्लाय करतो जेवढ्या शक्य होईल तेवढं, पण हे खूप महत्त्वाची गोष्ट घडली माझ्यासोबत आणि ती मला खूप आनंद देणारी गोष्ट आहे. मी बऱ्याच जणांना फोन करूनही सांगितले, पण म्हटलं आज आपल्या व्हिडिओमधून सांगावं की अशा गोष्टी किती आनंद देणाऱ्या असतात. यापूर्वी पण एक ताई भेटल्या होत्या याला डीमार्टला आणि त्यांनी पण ओळखलं होतं. तर हे खरंच खूप छान गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्ही व्हिडिओमध्ये त्या दिवशीचा एक प्रमोशनल व्हिडिओ होता, तर त्या मॅडम होत्या व्हिडिओमध्ये, तर अनेक जणांना प्रश्न पडला आहे की बाबा त्या कोण आहेत, तर त्या आमच्या सहकारी आहे. आणि लग्नाचा जर विषय म्हटला तर लग्नाचं लवकरच होणारच आहे आणि फार तर फार या महिन्यात करण्याचं निश्चितच आहे. जर लांबलं तर लांबू शकतं, पण लवकरात लवकर लग्न होणार आहे. आणि ते झालं की तुम्हाला कळेलच कोण आहे काय आहे, तर नक्कीच मी तुम्हाला सांगेल आणि ते सगळं कळेलही तुम्हाला. तर लग्नाची अशी आता ते प्रोसेसमध्ये आहे. तुम्हाला मागच्याच महिन्यात व्हायचं होतं खरं तर, पण ते कसं म्हणतात ना की योग जुळून आल्याशिवाय ते होत नाही आपलं लग्न पण, तर तसंच आहे. तर ते जुळून आले की होणारच आहे. तर हे सगळं झालंय आणि सगळे घरी गावाकडे. आता ती कधी येतात त्यांचीच वाट बघतोय मी, कारण मला सुद्धा वैयक्तिक बोर होतंय. माझी ती बॅच रद्द झाली, त्यामुळं मग ते पण एक दोन कमेंट आल्या होत्या. लाखनगावला जायचं होतं मला, पण ती बॅच मी करू शकलो नाही. ट्रान्सपोर्टेशन आणि ते जाण्या येण्याची व्यवस्था नव्हती आणि ते 10 दिवस करावं लागतं. तर एका ताईंची कमेंट आली होती की आम्ही लाखनगावचेच आहोत आणि एका ताईची तिथंच पोंदेवाडी म्हणून गाव आहे, तिथं त्या राहतात, त्यांची पण कमेंट आली. म्हणजे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक लक्षात आलं की जग किती छोटं आहे. म्हणजे मी कधी कल्पनाही केली नव्हती कालपर्यंत. म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ गावाचं नाव सांगितलं, माझ्या मनात थोडीही कल्पना आली नव्हती की त्या गावाच्या आसपासचं कोणीतरी असेल व्हिडिओ बघणारं म्हणून. पण त्या ताईनं बघितलं, ते ऐकलं आणि त्यांनी कमेंट केली. मला खूप भारी वाटलं की खरंच हे जग खूप छोटं आहे. छोटं म्हणा, गोल म्हणा किंवा काही म्हणा, पण इतके म्हणजे जवळ येत आहेत आपले सगळे. आणि सोशल मीडियानं खूप जवळ केलंय. म्हणजे कुठले हेच राहिले नाही, काय म्हणता येईल त्याला, पार्टिशन म्हणा किंवा कुठली दरीच राहिली नाही संपर्काची. खूप सोपं झालंय सोशल मीडियामुळं आणि खूप आनंद घेतोय. मला व्हिडिओ मी खूप आनंदासाठीच करतोय मी व्हिडिओ, आणि तुम्ही पण एवढा सपोर्ट करता, मला खूप आनंद देता तुम्ही सपोर्ट करून. पैसा वगैरे ह्या गोष्टी नंतर येणार आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे सपोर्ट करता ते खूप मनाला भारावणार आहे, कारण ही गोष्ट सहजासहजी मिळत नाही आणि ती मिळाली. आणि या एक क्षेत्रात मला व्हिडिओ करायची आवड तर मला पहिल्यापासून होती, पण मी करून पाहिले आणि सगळ्यांचा सपोर्ट मिळतोय, त्याबद्दल खरंच सगळ्यांचा खूप आभारी आहे. आजच्या पुरतं एवढंच. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून सांगा, कारण आज मी कुठे जास्त बाहेर गेलो नव्हतो आणि मला असं वाटतं की व्लॉगिंग करायची म्हणजे कुठंतरी तुम्हाला काहीतरी लोकेशन दाखवावं. एका ठिकाणी बसून एकट्यानंच बडबड करणं तुम्हालाही बोर होऊ शकतं, तर ते मला नको वाटतं. त्यामुळं मग कधी कधी व्हिडिओ पडत नाही. पण शक्यतो मी प्रयत्न करेल की बाबा व्हिडिओ रेग्युलरच करायचे. आता घरचे आले एकदा की रेग्युलर होईल व्हिडिओ आणि कंटेंट पण तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळतील इथून पुढं. आता मी माझ्या खूप डोक्यात कल्पना आलेल्या आहेत, वेगवेगळं कंटेंट काय काय द्यायचं काय काय नाही, आणि आणखी चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला एंटरटेनिंग कसे होतील त्याच्यावर मी लक्ष देणार आहे. चला भेटतो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय. काळजी घ्या आणि गणेश विसर्जनाची पण काळजी घ्या, कारण खूप गर्दी होती पुण्यात जे असेल तर त्यांनी विशेषतः काळजी घ्या, कारण काय मागच्या वेळेस पण खूप गर्दीमुळे ना चेंगराचेंगरी व्हायची भीती वाटती, मला ते जाणवलं होतं, त्यामुळं पण तुम्हाला सावध करतो की आणि डीजे पासून शक्यतो दूर राहा, कारण खूप त्रासदायक आहे डीजे पण. आता डीजेची जी लिमिट आहे ती त्या लिमिटपेक्षा जास्त वाजवले जातात, त्यामुळं पण त्रास होण्याची शक्यता असते, त्यामुळं काळजी घ्या. चला भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.